श्री अनंता मधुसूदना.
मित्रांनो नमस्कार. गणेश उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे आरोग्याचा किल्ला. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या किल्ल्यांचं महत्त्व आपल्याला वेगळं सांगायची गरज नाहीये. तर हा विषय मी का निवडला? किल्ल्याची मजबूती बघता आपल्या आरोग्याचा सुद्धा असाच अढळ अबाधित किल्ला निर्माण व्हावा हा या माझ्या संकल्पनेची गंगोत्री आहे. जी संकल्पनेची गंगा आता उत्पन्न होणार आहे त्याची गंगोत्री ही आहे मुळात. ठीक आहे. तर कोणताही किल्ला जर आपल्याला बांधायचा आहे त्याच्यासाठी गरजेचा आहे पाया आणि भिंती सर्वात प्रथम. तर पाया, आपण उपस्थित आहोत तर पाया तर आपला उपस्थित आहेच ऑलरेडी. तर भिंती, ज्या चार भिंतींची मुख्यत्वे करून आवश्यकता असते, तर त्या चार भिंतींपैकी माझ्या मते एक शारीरिक भिंत, मानसिक भिंत, भावनिक भिंत आणि आध्यात्मिक भिंत ही सर्वात जास्त गरजेची आहे. या चार भिंती जर मजबूत असल्या तर मग मनोरे झाले, त्याच्यावरच्या सुशोभीकरणाच्या वस्तू झाल्या, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत, छोटे छोटे बुरुज झाले, या सगळ्या गोष्टी नंतर ॲड ऑन इफेक्टद्वारे आपल्याला ॲड करता येतात. या किल्ल्याची सर्वात पहिली भिंत जी आहे शारीरिक भिंत. मित्रांनो, शरीर हे निरोगी असावे यासाठी गरजेचं नाही की हॉलिवूडमध्ये असणारा आर्नॉल्ड जो लिजेंडरी बॉडी बिल्डर आहे तशीच आपली बॉडी असावी जेणेकरून मग आपलं शरीर सुदृढ आहे. नाही, आपलं शरीर हे निरोगी असावे की थोडासा जर आपल्या शरीरावर ताण आला तर आपली बॉडी थकून जायला नको. यासाठी गरजेचं आहे सकस आहार, स्थानीय फळे, भाज्या, धान्य आपल्याला आपल्या आहारात समाविष्ट करून घेण्याची गरज आहे. आपल्या आहारामध्ये कार्ब्स, प्रोटीन्स, फॅट्स आणि विटामिन्स, मिनरल्स हे सर्वांचं एक बॅलन्स्ड स्वरूपात हा आपला आहार असायला हवा. ठीक आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपली निद्रा. निद्रा ही अत्यंत महत्त्वाची आहे. ती तुकड्या तुकड्यांमध्ये नको, एक कॉन्स्टंट साऊंड स्लीप, अबाधित अशी निद्रा आपल्याला 8 तासांची ही आपल्या शरीरासाठी आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा गरजेची आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला प्यायचं आहे पुरेसं पाणी, ज्याचं मी गणित मागे पण सांगितलेलं आहे. ठीक आहे. आपल्या वजनाच्या 1 किलोसाठी आपल्याला 50 ml water intake करायचं आहे. ठीक आहे, एका दिवसातून. ओके, हेल्दी, जास्त पण नाही प्यायचं आणि कमी पण नाही प्यायचं. हे झालं पाण्याचं सुद्धा. असे काही मिनरल्स आहेत की जे आपल्याला आजकालचा जो आहार आहे आपला तो त्या विटामिन्सची आणि मिनरल्सची पूर्तता करू शकत नाही, म्हणून त्या गोष्टी ओळखून ज्यांची डिफिशियन्सी झालेली आहे त्यांचा सुद्धा आपल्याला बाहेरून एक प्रकारे समजून चालू की जे मेडिसिनच्या स्वरूपात जे घटक मिळत आहेत की जी आपली कमतरता भरून काढतील, अशी पटकन ओळखून आपल्याला ती कमतरता भरून काढायची आहे. ठीक आहे. लहान असताना माझे वडील एक गोष्ट सांगायचे अकबर आणि बिरबलाची, की अकबर विचारतो की बुवा असं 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 आहे, तर बिरबल त्याला उत्तर देतो की या सगळ्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे फिरवल्याने. जसं मी सांगतो याचा आशय काय आहे की ताव्यावरची जी पोळी आहे ती जर फिरवत राहिलो तर जळणार नाही, जो हॉर्स आहे त्याला आपण फिरवत राहिलो तर तो थकणार नाही. म्हणजे त्याचं कौशल्य, त्याचे जे स्किल्स आहे, त्याचे running ॲबिलिटीज आहे, त्याच्या कॅपॅबिलिटीज आहे, त्या त्या इम्प्रूव्ह होऊन जातील ऑटोमॅटिकली. आणि जे फ्रुट्स आहे, जे पिकवायला घातलेले आंबे आहे, ते जर आपण फिरवत राहिलो त्यांना डेली असं, तर ते सडणार नाही. ठीक आहे. तसंच आपलं शरीर आहे. आपलं शरीर जर चाल करत राहिलं, ठीक आहे, व्यायाम वेगळे, श्रम वेगळे. ठीक आहे. व्यायाम म्हणजे आपण ठरवून एखादी एक्सरसाइज करत आहे तो झाला व्यायाम. ओके. तर ह्या स्वरूपात चालण्याचा व्यायाम असावा. श्वासाचे जे आपण Pranayam म्हणतो, yog म्हणतो, या गोष्टी आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इन्क्लूड करणे, समावेश करणे या गोष्टींचा अत्यंत गरजेचा आहे. आपल्या आरोग्याची दुसरी भिंत जी आहे आपलं मानसिक आरोग्य. मित्रांनो, मानसिक आरोग्यासाठी आपल्या विचारांची स्पष्टता आणि शांतता खूप जास्त गरजेची आहे. जर धावपळ गोंधळ झाली ना तर सगळ्याच गोष्टी बाधित होऊन जातात. यासाठी गरजेचं काय आहे? ताणतणाव रहित वातावरण. बघा, तुम्ही नोटीस करा की चार जर दारू पिणारे व्यक्ती आहे आणि आपण जर पाचवा त्यांच्यात जाऊन बसलो तर पाच दारू पिणारे व्यक्ती होतात. चार कीर्तन भजन सत्संग करणारे जर व्यक्ती आहेत आणि पाचवा त्यात जाऊन बसला तर पाच सत्संग करणारे व्यक्ती होतात. तुम्हाला समज आहे, माझ्या मते आपल्या वातावरणाचं आपण अपत्य असतो. कोणताही व्यक्ती त्याच्या वातावरणाचं अपत्य आहे, त्याच्यावर बाहेरून वातावरणातून संस्कार काय होते आणि तो त्याच्यातून घेत काय आहे त्याच्यानुसार त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व तयार होत असते, अकॉर्डिंग टू मी. यासाठी आपल्याला जर मानसिक आरोग्य अबाधित ठेवायचं आहे तर एखादा आपण छंद जोपासू शकतो. कुठलाही आपल्या दिवसातला स्लॉट ओळखून आपल्या छंदाची जोपासणूक करू शकतो, जेणेकरून आपली मेंटल स्टॅबिलिटी मेंटेन राहील. ठीक आहे. अजून एक गोष्ट अशी आहे की सोशल मीडियाचा उपवास. दिवसातून की नाही झोपण्याच्या आधी 30 मिनिटं मोबाईल एअरप्लेन मोडवर ठेवून 30 मिनिटं तो समय आपल्यासाठी राहिला पाहिजे आणि उठल्या उठल्या 30 मिनिटं मी माझ्या मोबाईलला हात लावणार नाही. हे जर आपण आपल्या दैनंदिनीत ठेवलं ना तर बघा तुम्ही व्हिजिबल चेंजेस दिसायला लागतील मानसिक आरोग्यावर आपल्या. ही भिंत मित्रांनो एक तटबंदीदार भिंत आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या किल्ल्याची तिसरी भिंत आहे भावनिक भिंत. मित्रांनो, भावना ह्या जितक्या दाबून ठेवल्या तेवढ्या त्यांचा उद्रेक ज्वालामुखीसारखा कुठं ना कुठं होणार आहे. म्हणून भावना ह्या उफाळू नाही द्यायच्या. अशी कोणती तरी जागा शोधा जिथं ह्या भावना आपल्याला निर्भीडपणे बोलता येतील, की समोरचा व्यक्ती म्हणा काहीही, ते आता प्रत्येकाचं वेगळं वेगळं असू शकते, ते गोष्ट आपल्याला जज करणार नाही आपल्यामध्ये येणाऱ्या या भावनांसाठी. दुसरी गोष्ट म्हणजे human is a social animal. तुम्ही किती म्हणा, तुम्ही एकोप्याला एकल घरे होऊन राहूच शकत नाही. ती गोष्ट तेवढ्यापुरती चांगली वाटेल, but we have to maintain our contact. तुम्हाला हा कॉन्टॅक्ट मेंटेन करून ठेवावा लागेल, तो कॉन्टॅक्ट मेंटेन करून ठेवावा लागेल मित्रमैत्रिणींसोबत, आपल्या कलिगसोबत आणि हेल्दी कॉन्टॅक्ट. ते रिलेशन जे आहे ते टॉक्झिक व्हायला नको, विषारी व्हायला नको. ठीक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की भावना ह्या जर चॅनलाइज नाही केल्या गेल्या, आपण ह्युमन आहे तर प्रत्येक प्रकारची भावना आपल्यामध्ये येणार आहे, राग, द्वेष, मोह, माया, मत्सर, जलसी वगैरे सगळ्या गोष्टी, परंतु कोणत्या भावनेला किती खत पाणी घालायचं आहे हे आपल्यावर आहे मित्रांनो.
भावनिक स्वास्थ्याचं जे पहिलं पाऊल आहे ते पहिलं पाऊल आहे स्वतःवर प्रेम करायला शिकणं, स्वतःवर माफ करायला शिकणं स्वतःला. We are not the mistakes we made. आपण त्या चुका नाही आहे ज्या आपण चुका केल्या. माझा एक कन्सेप्ट आहे की मी रात्री झोपताना मरून जातो आणि सकाळी उठताना मी परत जन्म घेतो, पण मी केलेल्या चुकातून शिकत शिकत. म्हणजे असं नाही की चूक केली हा परत परत, एक चूक एकदा हा फॉर्म्युला आहे. चुका करा, भरमसाठ अतोनात चुका करा, पण एक चूक एकदाच. तर मग आपण ह्युमन ना, आपण परत परत ती चूक करताय, मग आपण समजा जे काय ते है ना. म्हणून एक चूक एकदा नावाचा फंडा आपण आयुष्यात अप्लाय करूया, बेटर. अजून एक गोष्ट मी शिकलोय, इतरांना माफ करून टाकायचं. जितके ग्रजेस आपण होल्ड करून ठेवू ना, छोटे बापरे, मग तर चालणाऱ्या मातीविषयी पण तो खडा रोतला तर त्याच्याविषयी पण खुन्नस, त्याच्याविषयी पण बदला घेण्याची वृत्ती आपल्याविषयी मनामध्ये तयार होते. माणूस हा असा ॲनिमल आहे, जर धरूनच ठेवायचं म्हटलं तर. म्हणून ग्रजेस होल्ड न करता ठीक आहे, ती गोष्ट तिथल्या तिथंच माफ, त्याचे काहीतरी सर्कमस्टान्सेस असतील बाबा वगैरे वगैरे, सगळ्यांना माफ करून टाकायचं. म्हणजे माणूस रिकामा होऊन जातो आणि मग त्याच्यात चांगल्या गोष्टी भरता येतात. ठीक आहे, सगळ्यात बेस्ट रिव्हेंज आहे विसरून जाणे, सगळ्यात बेस्ट. मित्रांनो, चौथं जे आरोग्य आहे त्याच्याविषयी आपण इतकेसे अवेअर नाही आहे. ठीक आहे, ते म्हणजे आध्यात्मिक आरोग्य. आध्यात्मिक आरोग्य म्हणजे सुपर नॅचरल पॉवरसोबत जी काय जिथं तुमचं श्रद्धास्थान असेल, जिथं तुमची श्रद्धा असेल. माझी श्रद्धा एका झाडामध्ये आहे, वेल अँड गुड. माझी श्रद्धा एखाद्या पत्थरमध्ये आहे, वेल अँड गुड. जिथं श्रद्धा असेल तिथं. माझी श्रद्धा एखाद्या फुलाच्या पाकळीमध्ये आहे, ओके. माझी श्रद्धा एखाद्या कुत्र्यावर आहे, ओके. जिथं श्रद्धा असेल तिथं आपल्याला रिक्त होता आलं पाहिजे. रिक्त होता आलं की माणसाला मुक्त होता येते. ठीक आहे, बापरे खूपच क्रेझी झालं. तर असो, तर अध्यात्म आपल्याला आपल्यासाठी आहे, आपण अध्यात्मासाठी नाही आहे. अध्यात्माचा जो हा सगळा पसारा आहे की नाही, हा आपल्या बेटरमेंटसाठी आहे. ठीक आहे, कुठल्याही एका ठिकाणी श्रद्धा जर ठेवली तर आपल्याला रिक्त होता येते, हा माझा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, म्हणून कुठल्याही एका ठिकाणी कोणाला व्रतवैकल्य करून, कोणाला एखादी माळ घेऊन, कोणाला नामस्मरण करून, कोणाला भजन कीर्तन सत्संग करून, ज्याला जसा आनंद मिळत असेल तसं त्याला त्याचं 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 करू द्या, ॲज लॉंग ॲज त्या गोष्टींचा इतरांना चुकीच्या पद्धतीनं त्रास होत नाहीये. ठीक आहे, आणि स्वतःला सुद्धा इतकेच उपवास, निरंकार निर्जली उपवास करत आहे 10, युजलेस. म्हणजे उपवासाचा कन्सेप्ट हा मुळात नाहीच आहे ना. ठीक आहे, मला तुम्हाला समजलं मला काय म्हणायचं आहे. अजून एक गोष्ट आहे याच्यात मला ॲड करायची आहे, ती म्हणजे निसर्गाशी एकरूपता. हे पण अध्यात्मामध्येच येते. एखादं झाड ऐकते बरं, त्याला ऐकू येते. मला हे नाही माहीत की त्याला आपली लँग्वेज समजते काय, कारण म्हणजे तुम्ही म्हणाल की मग तू तर marathi बोलतो झाडासोबत, मग झाडाला काय अ आ ई येते काय? According to me they work on vibrations, की जर मी त्याच्याशी प्रेमानं बोलत आहे, ते काहीतरी व्हायब्रेशन्स तयार होत आहे प्रेमावाले, तर ते व्हायब्रेशन्स ते पकडते. एखाद्या एक तारे जमीन पर मूवीमध्ये कन्सेप्ट आहे की जर तुम्ही एखाद्या झाडाला मारून टाकायचं तर त्याला कापत नाहीत ते लोक, ते त्याला जाऊन शिव्या देतात घाण घाण त्याच्याविषयी की यार तू कशाला आमच्या मधात आला, तुझ्या मुलांना सगळं आयुष्य खराब झालं. ते झाड बिचारा कोमेस ते मरून जाते. म्हणून जर आपण एखाद्या पेड पौध्यासोबत जर भाष्य करत आहे, बोलत आहे ना, याचं त्याच्यावर आणि आपल्यावर व्हायब्रेशन्स शेअर होतात. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. आपण झाडांसोबत गप्पा करू शकतो, पण त्या गप्पांचं स्वरूप मात्र वेगळं असेल. आणि which is applicable to guy also, एखादा कुत्रा, म्हणजे जे काय ज्याला जे प्राणी आवडत असतील ते त्याच्यासोबत. माझं म्हणणं आहे की एकरूपता, निसर्गासोबत मिळून जुळून राहणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओचा सार काय आहे की आपल्या शरीराचा पाया जर आपल्याकडे ऑलरेडी उपलब्ध आहेच, त्याच्यावर भिंती आपल्याला फक्त ऑलरेडी बांधलेल्याच आपण मजबूत करायचे आहे. शारीरिक भिंत, मानसिक भिंत, भावनिक भिंत आणि आध्यात्मिक भिंत. मग आपण याच्यावर पहारेकरी ठेवणे, सुशोभीकरण करणे, किल्ल्याला रंग देणे वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या ॲस्पेक्ट आयुष्याचे, ते सगळे आपण नंतर ॲड करू शकतो. आणि किल्ला जितका मजबूत असेल त्यावर होणारे हल्ले, ठीक आहे, परकीय हल्ले कोणत्याही स्वरूपाचे असू द्या, जर एखादा किटाणू शरीरात येत आहे तर त्याला शारीरिक भिंत सांभाळून घेईल, एखादा मानसिक एखादा काहीतरी क्रेझी थिंग येत आहे तर त्याला मानसिक भिंत सांभाळून घेईल, एखादी भावना आपल्यामध्ये अनावश्यक तयार होत आहे तर भावनिक भिंत त्याच्याशी लढेल, एखादा धार्मिक एखादं संकट येऊ बघत आहे आपल्यावर की कोणीतरी द्वेष उत्पन्न करू बघत आहे वगैरे, तर त्याला अध्यात्म सांभाळून घेईल. म्हणजे we will be safe असं मला वाटते. ठीक आहे मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.